बिलकुल कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर या विजयाची परंपरा पुढे सुरू राहणार आहे. कारण 15-20 वर्ष मुंबईकरांच्या फक्त तिजोरीची सफाई करण्याचं काम ज्यांनी केलं, आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्त्याची सफाई केली. कधी आयुष्यामध्ये रस्ते ब्रिटिश काळात धुत असतील, पण तेव्हा आता आम्ही रस्ते स्वच्छ करून रस्ते पाण्याने धुण्याचं काम सुरू केलं. पण काही लोकांनी फक्त तिजोरी धुण्याचं काम केलं. त्यांना लोक या निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवतील आणि विकासाला प्राधान्य देतील. आता मुंबई बदलती आहे. मुंबईमध्ये सगळे खड्डेमुक्त रस्ते होत आहेत. मुंबई प्रदूषण मुक्त आम्ही करतोय, मुंबई भ्रष्टाचार मुक्त करतोय. त्यामुळे निश्चितपणे मुंबईकर जो बाहेर फेकला गेलेला आहे मुंबईच्या, त्याला कारणीभूत कोण आहे, त्यांना पुन्हा आम्ही मुंबईकरांना मुंबईत आणण्याचं काम करणार आहोत, या सर्व रखडलेल्या प्रकल्पांना चालना देऊन. त्यामुळे ही विजयाची परंपरा पुढे सुरू राहणार. विजय मिळतोय ना, लोकांची कामं करतोय म्हणून मिळतोय. अहो, लोकांना ज्यांनी आम्हाला मतदान केलं, ज्या लोकांनी निवडणुकीत आम्ही ज्यांना विनंती केली, त्यांना धन्यवाद द्यायला मी स्वतः जातोय महायुतीच्या वतीने. देवेंद्रजी विकास कामाचं भूमिपूजन करतायत, अजितदादा पुण्यामध्ये कामावर सकाळी फिरतायत, त्याची कामाची पाहणी करतायत. हे प्रेस कॉन्फरन्ससाठी एकत्र येणं आणि शिव्याशाप देणं, आरोप करणं आणि लोकांची दिशाभूल करणं, यापेक्षा या महाविकास आघाडीकडे दुसरं काम राहिलंय का? आम्हाला ते करायचं नाही, आम्हाला जनतेला मदत करायची आहे, जनतेचा विकास करायचा आहे. आणि ते जेवढं आम्हाला आरोप करतील, जेवढा शिव्याशाप देतील, तेवढ्या लोकांच्या ओव्या आणि लोकांचे आशीर्वाद आम्हाला मिळत राहतील, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.